To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकटा पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं.
ठीक आहे, तर मग तुझे सच्चेपणा हेच ठरू दे तुझे स्त्री. कारण सूर्याच्या पवित्र दीप्तीची, पाताळ धरतीची गूढ भीतीची, आपल्या जन्म मरण या राजशक्तीची शपथ घेऊन मी देतो त्या तुझ्यावर माझे पुत्र कर्तव्य, माझा आप्त संबंध आणि रक्ताचे नाते. इथून पुढे तू आहेस माझ्या हृदयाला परकी झालेली राणी सिंधिया.
नाटक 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 केलं पाहिजे यार, नाटक केलं पाहिजे, नाटक केलं पाहिजे गड्या, नाटक केलं पाहिजे. हॅलो, हा अक्षय, जरा ते कामाचं बघ थोडं. अरे सुचत नाही आहे यार, काय सुचत नाही आहे मला. काम पाहिजे मला, काम. नाटक, अरे यार नाटक तालमीच बंद पडल्यात यार. बघ ना थोडंसं काहीतरी कर, ॲडजस्ट कर ना प्लीज. हां.
नाटक पाहिजे त्याने.
हा स्टेज, हे थिएटर आम्हा नाटकवाल्यांसाठी नाटक हे नुसतं नुसतं उपजीविकेचं साधन नाहीये, आमचा श्वास आहे, श्वास. हा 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 असा मखमली पडदा जेव्हा असा बाजूला सरकतो ना, तेव्हा.